सर तुमचे सावड्ड्या पंचायत एरियेक एक फिश मार्केट आसलेले किद्या खातीर बंद करपाक येयले सावड्डे आमी आता तिस्कार पोवपाक गेले आमचो जो एप्रोच रोड आसा तो पी डब्ल्यू डी पडटा आनी थंय ते वेंडर्स जे आसा आमचे सावड्डे एरिये ते खंय तरी बसोन आपणाले पोटा खातीर बसताले आणि ते तरी बसनी आणि त्यांचे खैतरी उदरनिर्वाह जाऊ नगी राहली पण आता जे हायकोर्टा प्रमाणे जे ऑर्डर पवलेली असा पंचायतीन जे एप्रोच रोड ते तेंक उठोवचे आणि जो रोड असा तो पीडब्ल्यू डी पडटा आणि ऑलरेडी डिपार्टमेंटानं इंस्ट्रक्शन दिले की तुमी तो जो बसयल्या ते, ते तुम ऑलरेडी क्लिअर करचे पडतले आणि एज अ रूल म्हणून तेंका सद्या सगळे बंद करा म्हणून सांगलेले असा पूण आमका बी खंय दिसता की लोक लो, लो इतले वर्सांचे थंय बसले आणि आता एकदम उठून ते खंय तरी खंय बसतले तेंका खंय तेंकाच खबर ना अशी स्थिती जाल्ली आसा पूण खंय तरी कोणे नुस्त्या मार्केटी प्लेस खंय दाखयली जाल्यार आमचे पंचायतीचे वडे आमी सदांच ट्राय आसतले आनी तेंचे खातीर आमी सदांच तेंका हेल्प करपाक तयार आसतली हांव नितेश पंडारी डेप्युटी सरपंच सावड्डे पंचायतीचो आणि जो वार्ड नंबर सात हा तिथून ते नुस्त्या मार्केट माझ्या इथून चालता वार्डात म्हणजे या मार्केटा बद्दल सांगा म्हणलं की चला आम्ही त्यांक पंधरा वर्ष पहिले चालू केले ना हा मी थर्ड टाइम असतात थर्ड टाइम मग निवडून येल असा म्हणजे त्याच्या पहिले त्यांना चालू केले के आम ते आम्ही किया एक मायनिंग बंद पडले प्रमाणे एक किती बिजनेस जाऊचे आमचे लोकल थं किती पॉट भरचे आणि तिथं भीत आमच्या गावचे लोकांचे मात्र सवय नुसती मिळचे आणि काही बाजारा वयचे नसं पण सडनली कोर्टाची डिसिशन येले की इलीगल जे पीडब्ल्यूडीचे रोडा सायडी आहात म्हणजे ती काढची अशोन म्हणतरी एक आमचे सेक्रेटरीक नोटीस आली तिने ते प्रमाणे पीडब्ल्यूडीचे लोक आणि डब्ल्यू स्टाफ आणि आमचे पंचायती मेळावून ते हे केलं इस्पेक्शन करून ते रिपोर्ट वैर धाडला आम्ही पंचायत डायरेक्टर पंचायत डायरेक्टरा कड्यान एक पंधरा दिसून परत हे रिपोर्ट धाडला पण ते एक्शन घेऊन म्हणून ताबरतोब काढचे म्हणतात ते हजेरी ती कारवाई केली असा आणि तिथून सांगपा आता की त्याला सध्या आमचे नुसत्या मार्केटात येणार एक पार्किंगचा प्लेस असल्या कारण थंय ते लोकांक केले सुविधा करून म्हणटरी ती आता ती बंद केली लोकांचेर ते जे कोण वेंडर आसलेले तेंचेर संकट येथे आमक की खंय एक जागा असो आणि नुस्त्या मार्केट करचे किंवा नुसते म्हणजे जाता वास खंय सडन एक साईडी प्लेस जाय तो प्लेस दर्या पूण बरं जाता दर्याक बीन जे काय उडो शके पोल्युशना वाटेन म्हणून खेळ खूप येतात वाटेन तरी पण एक असे सुसाद मार्केट घालपाक एक जागा पहिले चालू असा खूप मेळत बरेंशें कसे म्हणतात आम्ही सुसाज जे असे मार्केट करताले आणि जे लोक आहात त्यांना थंय बसतले आणि जे आम आमच्या गावचे आणि किती शॉप बी जातले त्यांनाही मी थंय ते शॉप मिळून दिले आणि त्यांचा तो व्यवसाय चलोवपात त्यांना आमचा पंचायतीचा हातभार असतो आणि आमचे सगळे सरकारचाही बी हात असतो बीजेपी सरकारचा संजय भाई तू एक ह्या सावड्या पंचायतीचा एक पंच मेंबर असा आणि तसेच दोन हजार चौदा सरपंच असले त्यावेळेस जे स्थानिक लोक असा त्यांना एक हा नुसते विकपाल टेम्पररी बसा म्हणून सांगले आणि त्यांना सावन आज मेरेन त्यांनी आपले जे पोट असा हे हांसल्यान चल पोटा पाण्याचा प्रश्न अस मार्केट जे आता हे कोर्टाच्या आदेशाप्रमाणे पंचायती खूप बंद करचे पडले या हजे कशे पळयता तुम्ही किया एक दो बरोबर हा दोन हजार चौदा सरपंच आशिल्लो आणि काही जे स्थानिक लोक जे हाचे आमच्या फुड्या आणि पंचायतीक आणि एक मायनींग बंद पडल्या का कारण काय एम्प्लॉयमेंट काय नाशि आणि पोटा पाण्याचा विषय आनी आणि विचार करून आम्ही एक पीडब्ल्यू के एक रिक्वेस्ट केला त्या हे मार्केट त्या वेळाचेर स्टार्ट केलं इतकंच इंटेनशन आहे की थोडे एक एम्प्लॉयमेंट क्रिएट जाऊ म्हणून आणि त्यांच्यान आता जवळ जवळ महा बारा वर्ष झाले ते चालू असा आणि इन बिटवीन मध्ये एक डब्ल्यू ने एक हां इंस्ट्रक्शन दिल्या काढपा तरी सुद्धा त्यांना जे कुडचड्या वेळेला आमदार पी डब्ल्यू मिनिस्टर त्यांच्याकडे रिक्वेस्ट केले की सध्या चालू असू असे म्हणून किती एक किती तरी एक त्यांना पोट्या पाण्याचा विषय सॉल्व जातो या दृष्टीने ह्युमॅनिटी ग्राउंडाचेर जरी सुद्धा कायद्याक बसनाश्ले तरी सुद्धा आम्ही हे चालू दौरले आणि त्याच भशेन ग्रामसभेक हेजे खूप विषय जाताले बिकॉज ऑफ द क्लिनिनेस आणि सेफ्टी पॉयंटाचेर तरी सुद्धा आम्ही जे आमकां शक्य आसा हे सगळ्यांना विश्वासात घेऊन काही मेजर्स घेतिल्ले आणि तेन्नाच्यान हे चालू असा आणि अकस्मात किती झाले की कि फाटली हायकोर्टाची ऑर्डर पंचायती पावली सो तेजे नंतर सुद्धा आम्ही काही वेळ रावले पण नंतर डायरेक्टर ऑफ पंचायत हाय इंस्ट्रक्शन दिले की तुम्ही कायदे आहात इंप्लिमेंट करा असे म्हणून आणि त्या दृष्टीन हे केले असा की आम्ही जे वायट असा किंवा आमकां कितें तेंचे एक्शन घेवपाक जाय हे हितून हे करूं ना एक कायद्याक हे करपा तेजे एक हे करपा आमकां एक कितें म्हणटा ते कायद्याक आमी जो मान दिता ते मान दिवन आमी हे केल्ले आसा आनी आतां कितें प्लॅन आसा तुमचो की खंय जागो बी पळोवन तेंका दिवपाचे कितें प्रोग्राम तयारी चालू आसा एक कशें आसा आमगे एक्चुली जो हे आसा आमचो प्रोजेक्ट आसा वो खूब आमगे पंचायती चालू आसा की एक मार्केट कॉम्प्लेक्स हांगा बांदपाचें आणि त्याच्या दृष्टीने एक दोन तीन जागो पहिले पण ते जागो विरियस लिगल इशू जाऊ किंवा हुनरा लागून हे आमचे हे झालं ना सक्सेसफूल झालं ना पण आता जरी सुद्धा आम्ही चालू करतात जे जो, जो कायद्या कशा बसता कायद्याक धरून किती करचे बरोबर त्याचबरोबर हंग क्लिनिनस कसे चालतं उरतले बरोबर लोकांक सेफ्टी कशी उरतली त्या भशेन लोकांचे किती विचार असा हेजेर किया दोन्ही सैडिच्या एक हे आसा जे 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 की पॉझिटिव्ह असा नेगेटिव थोडे म्हणजे चालू जाता थोडे म्हणजे चालू जात ते मेजर्स घेऊ हे सगळे विचार करून जे जन पंचायत बॉडी किंवा काही जे लोकल लोक असा यांश्वासात घेऊन हेजे आम्ही कायद्याक रिस्पेक्ट देऊन कायदे जसं आम्हाला फाल आमचे पंचायती कोणा इफेक्ट जातं कायद्याचा आय सेक्रेटरी म्हणून किंवा पंचायत पंचाक हे सगळे धरून कशे करपाचे हे आम्ही एक एक सविस्तर विचार करतले सोनबाब तुम्ही एक सावड्या पंचायत एरियाचे एक नागरिक जाऊन आसा आणि किती बरे आणि किती वाईट हे तुम्ही बरे प्रमाणात जाणून घेता तसोच हो एक विषय जो आसा हो सावड्याचे जे मार्केट आसलेले पेश मार्केट हे बंद जाल्ले आसा ह्या विषयाचे कसे पळयता तुम्ही पळय हो विषय जर तर समजुपाक जाय जाल्यार आमकां मातशे खोलायेन वचचे पडटले पयली तर ही गजाल की हांव जरी सावड्डेचो जाल्यार आमी एक बाउंड्री जी आसा कॉन्स्टिट्युएन्सीची बाउंड्री कुडचड्या आनी सावड्डे हे पहिले समजून घेऊन जाय की हे पहिले एक सावड्डे और कुडचडे वॉट एव्हर की एक आम्ही एक आशिल्ल्या कारण ही जी आता पुलाच्या ह्या स्टेशनाच्या ह्या स्टेशनच्या या सैडिन जीवना कामामुळे सावड्डे एरिया जो आसा। तो सदांच बिझनेस एरिया म्हणजे हांगा पैसे जोडप जाताले आणि कुडचडे जो तो कमर्शियल एरिया म्हणजे पैसे मोडप थंय जाताले आणि पहिली जर तर वचत जाल्यार बसींनी भोंवपी लोक चलत भोंवपी लोक म्हजो बापूय बी चलत वचून नुसते हाडटालो आणि बाजारात एक नुसत्या मार्केट आशिले वीच वूड सफाय द नीड ऑफ द पीपल ऑफ नेबरिंग एरियाज uh, म्हणजे कुडचड्या वेल सावर्डेचे जव ला काकोडेचे जव मारसळेचे हे सगळे लोक चलत येऊन बसीन येऊन नुसते वरपचे मार्केटात खूप कमी लोकांकडे गाडी आशिल्ल्यो आणि बाजारात लोक चलतच चडसो दिसतालो आज ती परिस्थिती ना आज परिस्थिती किती झाली आज गाडयो वाढल्यात आज कुडचड्या वेल्या मार्केटात नुसत्या तोच नुसते मार्केट पॉप्युलेशन वाढलंच पॉप्युलेशन सगळ्यात वाढतच पण आज नुसत्या मार्केटात जाल्यार थंय वचपाक पॉसिबलच ना बिकॉज तू गाडी दवरपाक शकना भारत आणि तरी पैसे करून लोकांक संवय ना सो so, खंय तरी एक जाय आशिल्लो हांव म्हणना की हांगा नुस्त्या मार्केट जाय म्हणून नुस्त्या मार्केट जायच प्रत्येक गजालीक एक डॅव्हलपमेंट जाय आणि त्या बरोबर लोकांक बऱ्याक पडपाक सो so, नुसते मार्केट इज अ नीड ऑफ द आवर नॉट ओनली फॉर सावडे पिपल हांगा जर तर पैत जाल्यार सांड्डेच लोक ये हांगा सगळ्या कडल्यान लोक येतालो कुडचड्या वयल्यान सांग्या वयल्यान काकोडेच्या पंचवाडेच्यान एक सावड्डे कुडचडे हे एरिया असा हाका एक फिश मार्केट जाय आता हो फिश मार्केट चालू विचारता काचारता आय एम अ गुड सिटीजन कळे सो आय विल नॉट सजेस्ट दॅट खरी इलिगल एनक्रोचमेंट जाऊ पीडब्ल्यूडीच्या सो ता प्रोपर चॅनलात वच पीडब्ल्यू डी दिता आपला जागो करॉपर चॅनलात जर पंचायत आणि जर जागा घेता जर वेल एंड गुड इफ नॉट देर हेज टू बी अल्टरनेटिव तो कुडचड्यार जाऊ तो यार्डान जाऊ खुय जाऊ एक प्रॉपर फिश मार्केट हो लोकांक जाय जंय गाडी घेऊन येऊन लोक आपले बाबा नुस्ते घेऊन घरा वतले हांगा हांगा नुस्ते मार्केट कित्याक चलतालो तूं पळयत जाल्यार गाडयो हांगा लावन रोखड्यो झुम्म करून वचपाक मेळटाले इजी जाताले लोकांक सो ते गजाल आनी कशे आसता देर शूड बी फ्रीडम म्हणजे दोग तीग जाणांकच न्ही ऑल्टरनेटीव बिझनेस करपाक कॉम्पिटिशन करपाक सगळ्यांक चान्स मेळपाक जाय कोणाकय आयलो की रावलो बाबा बसलो कळ्ळें तुका सोंपें आतां कुडचड्या वयले पयलीं सोंपें आशिल्लें तें फिक्स लोकांक आशिल्लें तशें न्ही मार्केट म्हणटा तो ओपन जावपाक जाय खंय तरी आमच्या गोंयकाराकूय ओपन जावपाक जाय कोण बिझनेस करपाक सोदता खंयच्या खातीर कंपिटिटीव फिश मार्केटांत प्लेस मेळपाक जाय कोणाक नुस्तें तो बिजनस करपाक जाय तेन्ना सो डिमांड कितें म्हणजे मार्केट दुसरे कडेन मागचें मागता तुमी सो डिमांड इज वेरी क्लियर हांवें तुका पयलींच सांगलां हांव कॉन्स्केटिवसीच्या बावंड्रीचेर उलयना हेच जे सावड्डे कुडचडे काकोडा खंय जी एरिया आसा ही जी आमची भांडसाय बिणसाय धरून जी सगळी व्हडली एरिया आसा विद इन द रेंज ऑफ टू थ्री किलोमिटर्स खूप जर जागो एवलेबल असा कळून प्रोपर चॅनलतल्या वच परत बाबा काढले हा इलिगल तरी वाटेन प्रॉपर चॅनल सारको फिश मार्केट तो फिश मार्केट जाय काब्रालाच्या कॉन्स्टिट्युएंसीन येऊ ना गणेश गावकऱ्याच्या म्युन्सिपल्टीटीन हाऊतीत हाडू एक तो फिश मार्केट या सगळ्या लोकांना नमस्कार आता सांवड्या पंचायत एरियात आसा आणि पंचायत एरियाचे जे मार्केट आसा नुसत्याचे मार्केट म्हणा किंवा भाजी जे विकताले हे मार्केटा भितर आज अशी परिस्थिती येल्ली आसा हे चार दीस जाले हे मार्केट बंद झाले असा आणि आमचे वांगडा आता असा आमचो स्थानिक हांसल्ला लोकल जो आसा प्रितम बाब आसा प्रितम बाबाचे हांव तुमकां थोडक्यात ओळख करून कारण सांवड्या भितर मार्केटात फ्रेश नुस्ते कोण हाडटा म्हणजेच नाव पहिले येतालें प्रीतम बाबाले प्रितम बाब हांसार फ्रेश नुस्ते हाडून विकतालो आणि एक वरा नुस्तें जें नुस्ते जे गिरायक करून घरा वयतालो सो आम्ही तेजे कडल्यान जाणून घेवा की हांगसरले मार्केटा बद्दल जी परिस्थिती आयज आसा ही ही जाणून घेवा तेजे पयली प्रितम बाब किदें करतालो हे हांव आमी तेजे कडल्यान जाणून घेवा नमस्कार तुमकां प्रितम बाब आयज आमकां जाणून घेवपाक जाय की तुमी हांगसर एक नुस्तें हाडून विकताले आनी ते फ्रेश विकताले आनी विकता आसतना तेजे पयली तुमचे कशे किदें बिजनेस आसलेलो हे स्टार्ट करचे पयली पयली हांव मायनर आसलो मायनर म्हणजे म्हगे हॉटेल आसले हॉटेल चलताले आणि जीप चलताली कंपनी तेजेर मागे जाताले ज्या वेळा बारांक मायनिंग बंद झाले मागीर हाये आमकां धंदो कांय ना जालो मागीर हाये नुस्त्याचे हांगा स्टार्ट केले वॅन घेतली आणि नुस्त्याची स्टार्ट केले जेन्ना संजयान आमकां किदें केले संजय सरपंच आसलो संजय मिराबा संजयान आमकां टेम्पररी म्हणून सध्या हांगा पडपड करा म्हणून

प्रितम बाबा आता एक विषय असा की जेन्ना हांगा बंद केले आणि फ्रेश नुसते हाडटाले आता तुम्ही किती करता म्हणजे आता बेकार असं है बेकार घरा आणि विकता कोणाचेर कोणा करून दि्या हा आणि घरा कळ प्रितम बाबा आता जेन्ना आम्हाला मार्केटची खरीच गरज आसा तेन्ना तुमी पंचायतीक किदें सांगपाक सोदता पंचायत आसतली था, स्थानीक आमदार आसतलो हेंका किदें सांगपाक सोदता था? पंचायतीक सांगपाक था सोदता पंचायतीन आमकां खंय पूण जागो पळोवन हें करून ऑक्युपाय करून खंय आमकां हें म्हणून मार्केट बांदून दिवचें म्हणून आमचे स्थानीक आसा तेंकां दिवचें ओके सो देव बरें करूं तुमी थोडोच टायम काडलो म्हणून सो हे आसले आमचे प्रितम बाब जे फ्रेश नुस्तें हाडून हांगसर मार्केटान विकताले आणि प्रितम बाबान हे सांगलेले असा जे तेजे गिरायक कोण असा त्यांच्यांनी त्याच्या घराकडे वसून नुसते जाता कारण हांगा बंद तो जणात उपाशी रावपाक शकना तेजो सगळं बिझनेस जो असा जे घर तो जे ते थोडेसे नुसते आपले कडेन दवरता जे तेजे फिक्स गिरायक गिरयक असं त्यांच्या घराकडे वच किंवा तेका कॉल करून तुम्ही त्याच्या घराकडे वचपाक शकता नमस्कार माझे नाव गौतम भंडारी हा गोवा काँग्रेस पी सी सी म्हणून पार्टी गोवा काँग्रेसी काम करता गेल्ली सात आठ आम्ही ग्रामसभा एटेंड केल सावड्डे पंचायतीच आणि वारंवार आम्ही पॉइंट घालताले हा संकेत भंडारी की हंगा जे मार्केट हा हो पण ते खरी लोकांना धोका हे रोड साइड असल्या कारण हा खूप ट्राफिक प्रॉब्लेम जातात आणि खूप ॲक्सिडेंट बी झाल्या आणि आणि जीव वचपचे लोक सालवार झाल्या सुद्धा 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 वार तरी सुद्धा लोकांचे पाय सुद्धा मडले हांगा तरी सुद्धा आम्ही पंचायतीकडे वारंवार मागताले की बाबा हे मार्केट खंय तरी बंद जाऊन आमकां समके कायमचे बंद असे म्हणणास आम्ही आम्ही तरी मार्केट खंय शिफ्ट कर लिगल मार्केट कर डिमांड आसलो पण पंचायतीन खरीक विश्वासा घेऊन आणि तरी पंचायत तरी कमी पडटाली हेजे जे घेवपाक घेऊन आणि सरकार खंय तरी कमी पडटालो म्हणून किती जाता आज सरकाराचे खंयच सिरियसनेस नसल्या कारणान कोर्टांनी वचून ऑर्डर हाडची पडटात आणि ही डिसिजन घेऊची पडतात तशीच आज ही एज पर कोर्ट सुप्रीम सॉरी एज पर हायकोर्ट डायरेक्शन ही ऑर्डर जाऊन आज पंचायतीक बीन जाग येली की तरी हे इलिगल आनी हे आम्ही ही सिरियसनेस जाल्यार आमकां खंय तरी जॉब प्रॉब्लेम जातलो हे सिरियसनेसाचेर तेणी हे बंद केले आणि हे बंद जावपाची काळाची गरज आसली आम्ही खुपशो हंगा आम लोकांची बायट पहिल लो। पण थोड्यांची बायट अशी हो असे की आम्ही मायनिंग डिपेंडंट आणि हे असे वेगवेगळे त्यांची आन्सर असली पण हा सांगा म्हणजे पाच पर्संट सुद्धा मायनिंग डिपेंडाचे लोक चढ नसले हंगा आउटसयडर चढ असले आणि मायनिंग डिपेंडंट आणि हा आपल्या भशेन ट्राय केली पण ते हे नुसत्याच्या बिजनेस सक्सेस झालं ना थोड्यांनी एक कोणी भाजी मागीर आमलेट रस आमलेट पाव अशे करून ते थोडे एक पाच पर्सेंट थोडे बाकी नाईंटी फाय पर्सेंट हे आउटसायडर आणि हांगा चड करून पोट भरताले आणि नुसत्या लागून लोकांनी त्यांना आपल्या भाषे सपोर्ट के आम्ही बीन खरी आय फाले फे जातले पण आम्ही पंचायतीक सांगले की हांगा ट्राफिक कंट्रोल करपाक एक तुम्ही एटलिस्ट बंद एक मनीस एपॉईंट पंचायतीन आमकां एक आश्वासन एक मनशाक केल्लो आनी पंचायत तेजेर सिरियसनेस घेवन काम करताली ना न्हू तेजगडे जाय तसे ते कंट्रोल जे नासले फक्त बुधवार आणि आयतार मनीस हा अपॉइंट केल पण हा असे ट्राफिक लोड जाताला लो की कमीच कमी हा दोग तीग जण मनीस त्यांल करता एकट्याकडे हा त्याचेकडे चढसे करून हँडल जय नासले एक्सिडेंट बी खूप झाले पण झाले ते एकदम बरं झाले पण हा पंचायतीकडे डिमांड करता आणि लोकल एम एल ए कडे डिमांड करता की जात तितली बेगीन आम्हाला सावड्डे वाढारात एक लिगल मार्केट मेळचे अशे हा त्यांचेकडे मागता आणि सरकारक जात तितलं बेगीन हेजे आम्हाला हेल्प करतो किंवा हंगा तसे मार्केट पोव सावड्डे पंचायती तसे मार्केट ना कि बाकी कडे पण खूप लोक कोण फ्रूट घेऊन सायडीन बसता कोण बा बाकी आता गाडी घेऊन बसपाल ट्राफिक प्रॉब्लेम जातलो मुखार लागून लिगल मार्केट जाऊ काळजी गरज आहे स्वप्नील तुम्ही एक नागरिक जाऊन आता आणि हे जे आता फीश मार्केट बंद झाले असा ह्या मार्केटाच्या विषयी तुम्ही कशे पात हो मार्के जेव्हा मार्केट स्टार्ट केल्लो पण तेन्ना ऑलरेडी तेन्ना संजय सरपंच आलेलो ऑलरेडी सांगलें असं सांगले कियाेम्प्ररी म्हणून परमनंट म्हणून असं सांगलं ना कित्याक सगळ्यांना खबर असलेलं आय ना पडपाचोच म्हणून आणि जे हो मार्केट सुद्दां चालू करून या मार्केटात कसलीच सिस्टम नसलेली हा समके रेश रव, रेश पार्किंग आणि हांगा कितलेंच एक्सिडंट झाले आमी पंचायती ग्रामसभे खूप क्वेश्चन रेज केल्लो तुम्ही मार्केट मा करता जे सगळे हे पार्किंग बिर्किंग बिन सारखे हे म्हणून पण तरी पण पंचायत खरी फेल झाली आणि आज आम्ही पोव मार्केट क्लीन केल्ला केला आणि बंद केला हा पंचायतीकडे मागता आम्ही असे बिन वेट आयकला म्हणून लोकल व्हेंडर्स हा हे पडले म्हणून पण पोवार हा लोकल्स कोण नाशिले आणि पंचायत खर दिता बसपा दिता दिसपाल लोकल्सांना पहिली प्रिफरन्स दिवसो आणि